नमस्कार. आज आपण अशा माण तालुक आपलं सोलापूर तालुका जिल्हा आणि माळशिरस तालुक्यामधील एक माळरान असणाऱ्या या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर आलेला आहे आणि त्यांनी या माळरानावरती ऊसाची फुलबाग कशी सजवली तो आपण त्यांच्या ह्या पण आपण त्या बघूया, माहिती घेऊया. तर सर्वप्रथम तुमचा परिचय करा.
अं, माझं नाव सचिन भानुदास करणे.
हां.
मी शिक्षक आहे. किरकसाल माध्यमिक विद्यालय, किरकसाल, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी कार्यरत आहे.
हां हां.
मी शे नोकरी बघत बघत हा मला एक आवड आहे अं, शेतीची, त्यामुळे मी शेतीमध्ये थोडंफार लक्ष देतो.
हां. हां.
आणि या माळरानावरती मी पाठीमागच्या वर्षी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मी ह्या ऊसाची लागण केली आहे.
हां. बर. लागण केलेली आहे.
ऊसाची व्हरायटी दोनशे पासष्ट आहे.
हां.
आता जवळजवळ ह्याला एक म्हणजे एक वर्ष पूर्ण होऊन ते चार पाच दिवस वर झालेले आहेत.
हां हां.
आता अशा पद्धतीनं हा माझा ऊस आलेला आहे. सुरुवातीला <clears throat> मी एक शेणखत वगैरे टाकलेलं होतं.
हां. बर.
म्हणजे सव्वा सव्वा ते दीड एकर हे क्षेत्र आहे.
हं.
त्या क्षेत्रामध्ये सात ट्रायल्या शेणखत टाकलं आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत टाकलेलं नाही.
हां.
मी सेंद्रिय खताचा वापर केला आहे. आमच्या शेजारी असणारे पोल्ट्रीवाले साळुंके सर, ते त्यांनी मला ह्या खताविषयी सुचवलं आणि मी हे खत त्यांच्या विश्वास टाकून शंभर टक्के विश्वास टाकला आणि त्यांच्याकडून मी खरेदी केलं.
हां. हां.
फक्त या दीड एकरामध्ये साडेबारा हजार रुपयाचं खत, म्हणजे फक्त पन्नास किलो खतामध्ये हे एवढा ऊस तुम्हाला हा मोठाच्या मोठा झालेला दिसतो आहे.
हां. आणि यामध्ये सर्व जैविक खत वापरलेलं आहे.
सर्व जैविक खताचा वापर केला आहे.
यामध्ये रासायनिक खत एकही क्षण नाही.
रासायनिक एक किलो सुद्धा वापरलेलं नाही.
हां. म्हणजे आपण शेती नैसर्गिक पद्धतीने केली तरी शंभर टक्के.
नैसर्गिक पद्धतीने लोकांनी करावी, जमिनीचाही पोत टिकून राहतोय आणि पीक सुद्धा तुम्ही पाहताय, तुम्ही सर्व क्षेत्र बघितलं पाहिलेलं आहे कशा पद्धतीनं आहे.
हां.
ॲव्हरेज किती पडाल?
आवरेज पाठीमागच्या वर्षी हा हा
आवरेज गेल्या वर्षी तुम्ही यामध्ये ऊसच केला होता.
हां, ते.
पाठीमागच्या वर्षी मी ह्या वर्षी ऊसच केला होता. हाच ऊस होता, हीच व्हरायटी होती.
हां.
या ठिकाणी माझं ॲव्हरेज पडलं होतं मला दीड एकरामध्ये त्र्याहत्तर टन पडलं होतं.
हां.
आता ह्या वर्षी माझा अंदाज आहे की शंभर प्लस शंभर टक्केच मिळणार आहे ॲव्हरेज, कारण एका एका ऊसाचं वजन तीन किलो तीन तीन प्लसच आहे.
हां.
एका दुसरा दोनच्या पुढे जातोय, पण तुम्ही पाहिलं आता आपण काढलेल्यात ऊस बघितलं तर तीनच्या पुढे तीन साडेतीन किलोपर्यंत हा अशा पद्धतीने उत्पन्न निघणार आहे आपल्याला.
म्हणजे साधारण रासायनिक शेती हा पर्याय तुम्ही बाजूला ठेवून नैसर्गिक शेतीमध्ये.
रासायनिक शेती पूर्णपणे पूर्ण बाजूलाच केलेलं आहे.
हां.
फक्त आणि फक्त आपली शेणखतं आणि सेंद्रिय खतं, जैविक खताचा वापर करून आपलं, त्यामुळे काय होतंय, पैशाची बचत होती, शेतीचा कष्ट टिकून राहतोय आणि आपलं उत्पन्न वाढतंय.
हां.
हा तिहेरी फायदा आपला होतोय.
आणि तुम्ही आज ह्या ठिकाणी माळरान आहे, यामध्ये माती वगैरे भरून आज ह्या माळ रानावर खडकाच्या भागामध्ये एवढ्या पद्धतीनं जोमानं पीक आणलेलं आहे ऊसाचं.
मांजऱ्या खरड आहे नुसता खड, मांजऱ्या खडक आहे.
पूर्ण मांजऱ्या खरक पडलेला आहे.
हा,
एक एक दगड एका ट्रेलरमध्ये बसल अशा पद्धतीचा बाहेर डेपो लावलेला आहे बघा.
हां
एवढं सगळं फोडून याच्यामध्ये तलावातली माती टाकले, गेले पाच सहा वर्षापूर्वी टाकले. आता हा ऊस त्यानंतर मी खत वगैरे काय टाकलं नव्हतं,
सहा वर्षापूर्वी
हां
जेव्हा पाठीमागच्या वर्षात टाकलेलं आहे खत याला फक्त, याच्यावरतीच आणलेला आहे ऊस मी.
बर
फक्त पस्तीस हजार रुपये शेणखताला आणि दहा बारा दहा बारा हजार रुपये जैविक खताला टाकलेला आहे.
पन्नास हजार, टोटल पन्नास हजार.
मग चाळीस पन्नास हजारापर्यंत गेलेलं आहे फक्त. पण आता हा पुढल्या वर्षी तुम्हाला खोडवा आहे का सुरूचा ऊस आहे तो कळणार नाही.
हं.
अशा पद्धतीने उत्पन्न मी नेहमीच काढत असतो.
बर, तुम्ही माहिती दिली शेतकऱ्यांना काय गोष्टी सांगायच्या, रासायनिक खत आणि आपलं नैसर्गिक खत ह्यामधील फरक तुम्ही ह्या ठिकाणी सांगितलेला आहे. आता आपण या ठिकाणी ज्या कंपनीनं न- अ, जैविक खत वापर व- दिलं त्यांचे संपर्क करूया. सर, तुमचं नाव काय?
नमस्ते, माझं नाव विजय जगदाळे, ए डब्ल्यू पी फायटल फायटर.
हां हां
आपली कंपनीचं प्रोडक्शन आहे जयपूर.
बर
जयपूर प- या ठिकाणी कंपनीचं प्रोडक्शन होत आहे आणि त्या ह्याच्यावरती आम्ही गेले दोन वर्ष ते शेती आणि हेल्थ या दोन गोष्टीवरती काम करतोय.
हां हां
माणसाचं आरोग्य, शेतीचं आरोग्य हे जर त्यापेक्षा पहिलं शेतीचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर माणसाचं आरोग्य चांगलं राहील.
हां
ह्या विषयाचा एक अ- अभियान आम्ही हातामध्ये घेतलं या दोन वर्षामध्ये.
हां
ह्यातून आम्ही लोकांना मार्गदर्शन करतोय. त्यातून लोक जरा देतात, रिस्पॉन्स देतात. एक दहा टक्के लोक रिस्पॉन्स चांगले देतात आणि ज्यांनी रिस्पॉन्स दिला त्यांना आम्ही क्वालिटीचं दर्जेदारपणे आम्ही उत्पन्न काढून दिलेलं आहे आणि इथून पुढे देतोय.
हां
या अशा आपल्या कंपनीत फक्त चार प्रोडक्ट आहेत. किती? चार.
हां
एक ग्रॅन्युअलमध्ये आहे भुईटा, एक असं मार्केटपेक्षा एवढं महाग नाही, एक सातशे रुपयाला एक बॅग बसते ती, अं, छोटी चार किलो बॅग आहे.
हां हां
आणि अशा बॅ- बॅगा आणि एक इकोहारेल, इकोहारेल म्हणजे एक ह्युमिक आहे. या तीन प्रकारचे ह्युमिक आहे.
हां म्हणजे
म्हणजे असं मार्केटमध्ये ह्युमिक आणि ती जैविक आहे सगळं. हा सर,
जैविक आहे म्हणजे सर्व फक्त ऊसासाठीच आहे का सर्व पिकांसाठी?
टोट आपण ऊसावरती काम करत नाही, आपण जमिनीवरती काम करतोय.
म्हणजे सर्व जमिनी.
हा, पीक पीक कुठले बी असू द्या, पर त्याला आपण तेच डोस देतोय, तेच सांगतोय.
हां
फक्त जमिनीचा आपण गांडूळ संख्या वाढवतोय, जमिनीचा पेज मेंटेन करतोय, जमिनीची काय जी विष द्रव्य साठले ती काय काय जमिनीला हल्ला कीटकनाशकावर हल्ला करणार, ओरिजिनल जी किडे त्या गांडुळामध्ये हल्ला करणारी जी अं, ज- जंतू काय त्याला म्हणते ती
हं.
बुरशी वगैरे
बुरशी वगैरे आहे का ना, सगळ्या बुरशी आपल्या ह्याच्यानं निघून जातात, गांडूळ ते
म्हणजे साधारण जमिनीमध्ये जो अ, टिकून राहणारा कस आहे तो या तुमच्या कंपनीच्या माध्यमातून व्यवस्थित अ, रित्या हे.
हो. जमीन कार्बन प्रमाण वाढवतो जमिनीतलं आपण.
हां
पांढरीमुळे आपण शेवट आज बघा की हा ऊस आहे, आज तोडायला आहे, तोडायला पुढे गेलाय, तरी अजून ह्याचा ऊसाची शायनिंग कशी आहे, चकाकी कशी आहे.
हां
म्हणजे असा असा तुम्ही ऊस मार्केट दावा.
पूर्ण क्षेत्र काळ काळ कुठं आहे
हा काळा कुठं ऊस आहे असं मार्केटमध्ये दुसरा ऊस दावा बघा तुम्ही.
नाही नाही, अ, ऊसाच्या प्लॉटमध्ये बघितलं तर सर्व शेतकऱ्यांच्या बी मागणीला तुम्ही बऱ्यापैकी रिस्पॉन्स दिला, औषधं चांगली दिली आणि ऊसाची क्वालिटी पण चांगली आहे. या माध्यमातून आणि तुम्ही दुसरं काय कुठल्या पिकांचंही केलं आहे का?
आम्ही आम्ही आता ह्या अकलूज पट्ट्यामध्ये आम्ही येतो केळीवरती रिझल्ट दिलं. ज्या ज्या केळीचं उत्पन्न घटलं तर ज्या केळीला मग आपण पुढं एक्सपोर्ट क्वालिटी ज्यांचं गेल्या वर्षी एक्सपोर्ट क्वालिटीला केळी गेली नाही, या वर्षी आमच्या पद्धतीनं त्यांनी केलं, त्यांचं एक्सपोर्ट क्वालिटी त्यांना माल काढून दिला, उत्पन्न चांगलं काढून दिलं.
हां,
इराक इजिप्त सारख्या ठिकाणी त्यांचं एक्सपोर्ट झालेलं आहे.
चालतंय. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी रासायनिक खताचा न वापर करता आपण नैसर्गिक पद्धतीनं जो पहिला शेतकरी वापर करत होता त्या पद्धतीनं यामध्ये शेती हा डेव्हलप होणारा महत्त्वाचा विषय आहे आणि शेतीमध्ये जमिनीचा कस राखून ठेवणारा हा नैसर्गिकच खताचा वापर करा असं या कंपनीचं बी प्र मा म्हणणं आहे. आणि शेतकऱ्यांनी हा या ठिकाणी वापरलेला ह्यांचा सर्व औषधांचा जो असल डोस त्यामधून ह्या ऊसाचं साधारण एक तीस कांडी ऊसाची उंची आहे. ह्या पद्धतीनं ह्या तीस आहे छत्तीस आहे ह्या पद्धतीनं ही ऊसाची या ठिकाणी उंची वाढलेली आहे आणि हा बारा महिन्याचा झालेला आहे.
काय काय पस्तीस छत्तीस कांड्या ऊस आहे. हां, फोटो फोटो आठ आठ नऊ नऊ फोटो आहेत.
फूट पण भरपूर होते. त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी यामध्ये हाच प्रयोग करावा अशी शेतकऱ्यांची पण मागणी आहे आणि कंपनीची पण मागणी आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यामधील माळशिरस तालुका आणि कोथळी गावी आलेला आहे. हे वरच्या भागात बघा सातारा जिल्ह्यामधील हे महादेवाचं मंदिर दिसतंय आणि त्याच्या पायथ्याशी असणारे हे कोथळी गाव आणि या ठिकाणी ही सर्व दिसणारं पूर्ण माळ आहे. यामध्ये बघा पूर्ण मांजऱ्या पद्धतीचा हा खडक आहे आणि या खडकामध्ये आपल्या कोथळी गावातील शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं ऊसाचं लागवड करून ह्या पद्धतीनं उंचीचा ऊस या ठिकाणी आणलेला आहे. तर आपण त्यांच्याशी कशा पद्धतीनं याचं डोसचं नियोजन, रोप कुठलं आणलं काय ते विचार करू.
नमस्कार, मी करणे सर.
नमस्कार.
माझं गाव आंध्रोडा आहे. कोथळे आणि कारोंड यांच्या शिवेवरती सीम सीमेवरती हे काय माझं क्षेत्र आहे.
हां,
पूर्ण माळरान फोडून मी हे क्षेत्र तयार केलं आहे. जवळजवळ एकरभर क्षेत्र तयार केलं आहे.
बर.
आणि या क्षेत्रामध्ये मागच्या वर्षी पंधरा नोव्हेंबरला ऊसाची लागण केली होती.
हां
त्यानंतर ऊस मोठा आल्यानंतर मी बांधकाम म्हणजे बांधणी केली.
हां
त्यावेळेस मी सेंद्रिय पद्धतीची खतं वापरली.
हां
ते फक्त आणि फक्त साडेबारा ते तेरा हजार रुपयाची खतं वापरून त्यामुळे ऊसाला डोस दिला आहे.
हां
अशा पद्धतीने हा ऊस जवळजवळ तीस पस्तीस कांड्यावरती हा ऊस आहे.
बर. हां
अतिशय उत्तम प्रतीचं हे औषध असून प्रत्येक शेतकऱ्यांनी हे औषध वापरावं, जेणेकरून आपल्या जमिनीचा पोतही सुधारेल, गुणवत्ता टिकून राहील आणि आपल्याला चार पैसे वाढून मिळतील.
हां.
अशा पद्धतीने सर्व शेतकऱ्यांनी अशा जैविक खतांचा वापर करावा एवढी विनंती.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हा,
शेतकऱ्यांनी यामध्ये अशा पद्धतीने वापर करावा असा आज आपण करणे सराकुंड या ठिकाणी संबोधित क सांगितलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी याचा वापर करून एकदाशी आपली बी क्वालिटी जमिनीची टिकवून ठेवावी आणि पिकाचे बी उत्पन्न वाढेल हा प्रयत्न करावा. धन्यवाद.
या ऊसासाठी ज्यांच्याकडे औषध घेतले असे आमचे आदरणीय शिवाजी कुंभार साहेब ते तुम्हाला या कंपनीविषयी मार्गदर्शन करतील.
हां. हां.
नमस्कार, मी शिवाजी कुंभार.
हां. बर.
अं, गेले दोन वर्ष झाला मी या कंपनीमध्ये काम करतोय. कंपनी आहे A W P L, Rishikesh wellness private limited.
बर. हां.
तर या कंपनीचे प्रोडक्ट आपल्या हेल्थ आणि अं, शेतीसंदर्भात दोन्ही पण आहेत. तर या सरांची आमची ओळख झाली आणि या सरांना मी ऊसाला खत आम्ही दिलं होतं.
बर. हां हां.
तर त्यांनी याच्या आधी पण ऊस काढलेला होता.
बर.
तर त्याचं उत्पादन त्यांचं सरांनी किती होतं सर?
त्र्याहत्तर टन होतं, त्र्याहत्तर टन.
त्र्याहत्तर टन होतं.
हां.
मग त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली आणि ही खतं वापरायला सांगितली.
हां.
तर या खतामध्ये आम्ही त्यांना चार प्रोडक्ट दिले होते.
हां.
एक भुविटा, इको हरियाली, पी जी पी आर आणि ॲग्रो नाईन्टी.
हां. हां. हां.
हे चार प्रोडक्ट त्यांनी यूज केले आणि त्या प्रोडक्टचा रिझल्ट हा आज आपल्यासमोर ते दाखवला आहे.
हां. आप दिसतोय. उंची साधारण भरपूर आहे, छत्तीस कांडे आहेत या ठिकाणी दिसतंय ऊसामध्ये.
त्यांनी आमच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवला आणि हे प्रोडक्ट वापरले.
आणि पूर्ण हे नैसर्गिक आहे,
पूर्ण हा सेंद्रिय आहेत, कुठल्या
पूर्ण नैसर्गिक.
सेंद्रिय,
यामध्ये रासायनिक नाही, नाही आहे, काही रासायनिक नाही.
रासायनिक ह्यामध्ये काही एक किलोसुद्धा क त्यामध्ये मिक्स नाही.
हम्म.
चांगल्या पद्धतीनं आहे. शेतकऱ्यांना बी चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळ मिळत आहे.
शेतकऱ्यांना रिझल्ट चांगल्या पद्धतीने.
तरी शेतकऱ्यांनी यावरती फोकस करावा ही एक तुमची मागणी आहे.
हां, स्वतः शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी रिझल्ट स्वतः घेतलेला आहे, त्यामुळे आता त्यांनी अनुभव घेतला आहे आणि इतर शेतकऱ्यांना पण ते सांगतात की हेच प्रोडक्ट वापरतात.
चालेल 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 चालेल. ओके ओके, धन्यवाद.
ऊसाची व्हरायटी कुठली? चालेल.
दोनशे पाच.
हा, नमस्ते, विजय जगदाळे, ए डब्ल्यू फायटर.
हां.
तर आज आपण आलो या कोथळे या ठिकाणी.
हां.
तर इथं कर्णे सर म्हणून आहेत, त्यांच्या शेताला आपण अं, एक अं, मागल्या मेमध्ये आम्ही प्रोडक्ट दिले होते आपली ए डब्ल्यू पी एल कंपनीचे, पूर्ण जैविकमध्ये होते.
बर. बर.
की त्यांचा ऊस अं, बघितलं तर एक दीड एक एकर ऊस आहे.
हां.
त्या ऊसामध्ये असा शानदार रिझल्ट आला. आपण सांगितले की त्यांनी औषध वापरली, खतं वापरली, जैविक खतं वापरली, हे वापरले की आज बघता ऊस हा समोर दिसतो की ह्या ऊसामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे हा ऊस कुठं सुद्धा म्हणजे अजून क- काढायला त्याची क- काळी खाल्ली नाही.
हां.
आणि विषय मात्र ह्या ऊसाला जी शेतकरी सगळ्यात मोठी समस्या आहे त्याला हुमणी.
हां. हां.
तर ह्या आपल्या खतामुळं सगळ्यात महत्त्वाचं ह्याला हुमणी कुठे लागलेली आहे, ॲव्हरेज चांगलं न- निघणार आहे.
हां.
आणि ते शंभर टक्के मागाशी आपण ऐकलेलं आहे.
हां.
पण ह्याची साईज वाढायचं वजन तर बघितलं तरी जड ऊस लागतो ह्या बा- ऊसाचा आहे का नाही बघा, म्हणजे असं बी नाही की हलका नाही, या दसोरी अजिबात असं नाही या ऊसामध्ये.
हां.
म्हणजे ऊस तो तोडण्याच्या पुढं पुढं म्हणजे वर्ष होऊन गेलं या ऊसाला. तर ह्याची क्वालिटी कशी आहे बघा ना, अजून हे- हिरवा आहे.
हां हां.
आणि महत्वाचं म्हणजे कसं माहिती आहे का, शेतकरी आज जर हुमणीवरती हेवरती शेतकरी समज झाले तर त्यांच्या त्यांनी आता एक त्यांच्या तोंडून ऐका दोन मिनटं की त्यांनी ह्या टाकण्यात हुमणीचा ह्याचा त्रास झाला का विचारा त्यांना विचार.
मी ह्या क्षेत्रासाठी पाच टेलर सात सात टेलर खत टाकलं आहे.
हां. हां.
खत टाकल्यावर अशी माणसं म्हणायची की हुमणी लागते, कोणतरी लागतं, कुठल्याही प्रकारचं हुमणी लागले नाही.
हां. बर.
आणि विशेष म्हणजे ह्या दशी ऊसाला पडली नाही अजिबात.
म्हणजे म्हणजे औषधाचा बी औषधाचा ह्याच्यात फरक आहे आणि तुम्ही वापरलं आहे, तुम्हाला अनुभव मिळाला.
पूर्ण हा भरीव ऊस आहे आणि शेवटपर्यंत हा भरीव जातोय. हां, अनुभव आहे चांगला, एकदम उत्तम क्वालिटी आहे.
चालेल.
कमीत पैशामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न निघते आपलं.
माणदेश श्रीनाथला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
शेतकऱ्यांनी जरूर याचा वापर करावा. धन्यवाद.